नमस्कार. महाराष्ट्रातील शिक्षकांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. शिक्षकांच्या पगारामध्ये आता वाढ होणार आहे. होय, तुम्ही बरोबर ऐकला आहात. प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक या शालेय शिक्षकांच्या पगारामध्ये महाराष्ट्रामध्ये वाढ होणार आहे आणि यासाठीचा शासन निर्णय देखील जारी करण्यात आलेला आहे. आता काय आहे सविस्तर माहिती, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्याआधी जर आपण चॅनलवरती नवीन असाल तर अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट्स पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ठीक आहे. आता बघा, शासनाने <clears throat> पगारवाढ विषयीचा निर्णय जो आहे तर तो दिलेला आहे. त्याचबरोबर याचा शासन निर्णय आणि त्याचा संकेतांक क्रमांक देखील शासनाच्या वेबसाईटला उपलब्ध आहे. त्या शासन निर्णयाची जी आहे तर ती प्रत आपण देखील इथे आणलेली आहे. आणि त्या शासन निर्णयामध्ये नेमकं काय सांगितलेलं आहे, म्हणजे तुम्हाला आज जर तीस हजार पगार असेल तर तो पुढे किती होणार आहे, जवळजवळ आपल्याला दुप्पट पैसे मिळणार आहे. होय, जवळजवळ आपल्याला दुप्पट पैसे मिळणार आहे. आपण उदाहरणासहित स्पष्ट करणार आहोत की कोणत्या व्यक्तीला किती पैसे मिळणार आहे, किती मानधन मिळणार आहे. ठीक आहे. आता बघा, ही महत्त्वाची माहिती कोणासाठी आहे तर अशा व्यक्तींसाठी ज्या व्यक्तींना कंत्राटी पद्धतीने म्हणजेच तासाच्या पद्धतीने नेमल्या गेलेले आहे. जसं की बऱ्याच शाळा अशा आहेत ज्याच्यामध्ये शासकीय शिक्षक जे आहेत तर ते उपलब्ध नसतात आणि मुलांची संख्या जास्त असते. त्यामुळे काय होतं की कंत्राटी पद्धतीने म्हणजेच तासाच्या याच्यानुसार जे आहे तर ते शिक्षक भरती केलेले जात केले जातात आणि अशा शिक्षकांना जे आहे तर ते दोन हजार बावीसमध्ये याआधी पगारवाढ झालेली होती. त्याचबरोबर एकोणीसशे अठ्ठ्याण्णव पासून महाराष्ट्र सरकारने अनेक या संबंधीचे जी आर काढलेले आहे, अनेक मुद्दे दिलेले आहेत, बऱ्याच जी आरमध्ये बऱ्याच गोष्टींचा उल्लेख आहे आणि त्या सर्व जी आरचा रेफरन्स घेऊन दोन हजार पंचवीसमध्ये जो आहे तर तो एक मे पासून जे आहे तर तुम्हाला हे नियम लागू झालेले आहेत. आता जेव्हा तुम्हाला पुढील पेन्शन मिळेल, म्हणजे जेव्हा आता पुढचा पगार जो तुम्हाला मे महिन्याचा मिळेल तर या पगारामध्ये तुमची जी आहे तर ती वाढ झालेली तुम्हाला दिसणार आहे. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव पासून जेवढे जी आर काढण्यात आले महाराष्ट्र शासनाकडून तेवढ्या सर्व जी आरचा रेफरन्स घेऊन जे आहे तर ती पगारवाढ करण्यात आलेली आहे. आता किती रुपयांनी पगारवाढ झाली आहे आपण बघूया. तर बघा, तुम्हाला डबल म्हणजेच जर तुम्हाला जर शंभर रुपये पगार असेल तर तुम्हाला दोनशे रुपये एवढी पगारवाढ झालेली आहे. एवढं जे आहे तर ते तुम्हाला आता यापुढे पगार मिळणार आहे. आता तासाप्रमाणे जर आपण म्हटलं तर किती पगारवाढ झालेली आहे ते आपण बघूया. तर यामध्ये प्रामुख्याने बघा, आता जी आहे ती सध्याला तुम्हाला प्रति तासाला जे आहे तर उच्च माध्यमिकसाठी आता एकशे पन्नास रुपये शिक्षकाला मिळतात. जे काही कंत्राट भरतीवर म्हणजेच तासिकेच्या याच्यानुसार जे काही शिक्षक आहे त्यांना सध्याला एका तासाला म्हणजे एक जो पिरियड असतो त्याला तुम्हाला एकशे पन्नास रुपये प्रति तासाला मिळतात. आता तीच वाढ होऊन सुधारित परिपत्रकानुसार त्याची जी आहे तर ती रक्कम तीनशे रुपये झालेली आहे. आता जे तुम्हाला एका तासाला दीडशे रुपये मिळतात तर ते तीनशे रुपये झालेले आहेत. ठीक आहे. त्यानंतर बघा, त्यानंतर देखील आता आपण माध्यमिकचं बघणार आहोत. त्याआधी जर आपल्यापैकी कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असेल तर अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच साईडला दिलेल्या बेल आयकॉनला देखील प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून येणाऱ्या ज्या सर्व महत्त्वपूर्ण अपडेट्स आहेत तर त्या तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. ठीक आहे. आता बघा, आपण बघितलं की उच्च माध्यमिक उच्च माध्यमिकमध्ये जर एका तासाला तुम्हाला दीडशे रुपये मिळत असतील तर यापुढे तुम्हाला तीनशे रुपये मिळणार आहे. ठीक आहे, एका तासाला. आता माध्यमिक जर आपण बघितलं तर माध्यमिकमध्ये एका तासाला एकशे वीस रुपये मिळतात. एक जर तुम्ही पिरियड घेत असाल तर एकशे वीस रुपये मिळतात. सुधारित दोनशे पन्नास रुपये एवढा पगार तुम्हाला आता मिळणार आहे. एकशे वीसचे दोनशे पन्नास झाले आहे आणि दीडशेचे तीनशे रुपये सरळ वाढ झालेली आहे. आता तुम्हाला महिन्याला किती रुपये मिळतील हे आपण बघूया. महिन्याला एखाद्या शिक्षकाला किती रुपये मिळतील, ठीक आहे, आपण ते बघूया. जसं की जसं की बघा, एखादा शिक्षक आहे, जसं की एखादा उच्च माध्यमिक शाळेत गणित विषयासाठी शिक्षक काय म्हणतात त्याला, बाहेरून जे आहे तर ते शिक्षक आलेला आहे, तर त्याला <clears throat> पाच तास मिळतात. तो शिक्षक जो आहे तर तो पाच तास दिवसामधून पाच वर्गांना शिकवतो. ठीक आहे. तर बघा, आता एकशे पन्नास प्लस पाच म्हणजे किती झाले, सातशे पन्नास रुपये झाले तुम्हाला एका दिवशी आता सध्याला मिळत आहेत. परंतु तेच सुधारित, ते जर आपण सुधारित बघितलं तर तीनशे प्लस पाच म्हणजे तीनशे गुणिला पाच म्हणजे किती झाले, तर पंधराशे रुपये झाले. तर तुम्हाला एका दिवशी आता सातशे रुपये मिळत असतील तर सुधारित निर्णयानुसार तुम्हाला पंधराशे मिळणार आहे. तर एका महिन्याचे किती रुपये मिळतील हे तुमच्या तासावरती अवलंबून आहे. तुम्ही जेवढे तास घेसाल तेवढे तुम्हाला पैसे मिळणार आहे. म्हणजे जर एखादा शिक्षक सध्याला <clears throat> वीस हजार रुपये कमवत असेल तर या सुधारित निर्णयानंतर त्या शिक्षकाला जे आहे तर ते चाळीस हजार रुपये पगारवाढ झालेली आहे. तर अत्यंत आनंदाची बातमी आहे, कारण डबल पगारवाढ याआधी कधीही झाली नाही. याआधीची जी पगारवाढ होती ती दोन हजार बावीसमध्ये सुधारित निर्णय शासनाने काढलेला होता आणि त्यानुसार पगारवाढ झालेला होता. परंतु आता जे आहे तर ते पेन्शन म्हणजे तुमचा जे पगार आहे तर तो डबल वाढलेला आहे. तर आपल्याला हे पैसे मिळाले आहेत का? जर आपण व्हिडिओ बघत असाल आणि पैसे मिळाले नसतील तर आपल्याला कमेंट करून सांगा. तसेच तुमच्या शाळेचं नाव आणि तुम्ही एका दिवसामध्ये किती तास घेता हे देखील कमेंट करून सांगायला विसरू नका. ठीक आहे, तर अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ होता. अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. चला तर भेटूया पुनश्च एकदा एका नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मी शैलेश घेतोय आपली रजा. नमस्कार, धन्यवाद.